दुसरा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा. मोदींनी शेतकऱ्यांना न विश्वासात घेता, पार्लमेंटला न विश्वासात घेता तीन कायदे बदलून टाकले. आपल्या मुठभर मित्रांच्या फायद्याकरता. देशात प्रचंड मोठं आंदोलन झालं, वर्षभर आंदोलन चाललं, सातशे लोकांचे त्या ठिकाणी जीव गेला तरी बलिदान दिलं. शेवटी नरेंद्र मोदींना माघार घ्यावी लागली, ते कायदे परत घ्यावे लागले. देशाच्या शेतकऱ्यांनी नरेंद्र मोदी सरकारचं नाक मातीत रगडलं. मोदींचा अपमान झाला आणि त्या अपमानाचा बदला घेण्याकरता शेतकऱ्यावर तुम्ही आता सूड घेताय. जरा शेती मालाला दर चांगले आले की लगेच तुम्ही निर्यात बंदी करताय. साखरेवर निर्यात बंदी, गव्हाची निर्यात बंदी, तांदळाची निर्यात बंदी. कांद्याला चाळीस रुपये किलो दर असताना तू एकदम निर्यात बंदी करून सात रुपये आणलं. काय वाटत असेल त्या शेतकऱ्याला? आणि आज तुम्ही फक्त गुजरात मधला कांदा निर्यात करायची हा निर्णय घेतलेला आहे. फक्त गुजरातचा, महाराष्ट्रातला नाही. आज तुम्ही निर्णय घेतलाय एक कोटी तेहतीस लाख रुपयाचं तेल आयात करायचा निर्णय घेतलाय. सोयाबीनचे दर मुद्दाम तुम्ही पाडले, शेतकऱ्यावर सूड घ्यायचं चाललेलं आहे. मतदान करताना सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. चौथा मुद्दा भ्रष्टाचाराचा आहे. प्रचंड मोठा भ्रष्टाचार, निवडणूक रोख्यातून हजारो कोटीचा भ्रष्टाचार, जगातला सर्वात मोठा स्कॅम नरेंद्र मोदींनी केला. कॅशलेस करप्शन, नोटबंदीमुळे तर जीएसटी मुळे आणि लॉकडाऊनमुळे देशाचं वाटोळ झालं, लघु उद्योगांचं वाटोळ झालं, रोजगार भेटला. पण नरेंद्र मोदींनी मात्र कॅशलेस करप्शन आणलं. नुसतंच आर्थिक करप्शन नाही तर नैतिक करप्शन. महाराष्ट्रामध्ये जे सरकार पाडली, शिवसेनेचं सरकार पाडलं, राष्ट्रवादीचं सरकार पाडलं, अरे त्या सगळ्या कृत्याला नरेंद्र मोदींचा राजाश्रय होता. नरेंद्र मोदींच्या परवानगीने हे सगळं घडलेलं आहे. तुम्ही सांगताय न खाऊंगा न खाने दूंगा, याच्यापेक्षा मोठा भ्रष्टाचार नाही.
विजयी भव.